प्रभाग क्रमांक 9 ड मधील महाविकास आघाडीचे उमेदवार ऍडव्होकेट सुरेश गायकवाड यांच्या प्रचारार्थ कर्णिक नगर भागात पदयात्रा काढण्यात आली आहे.
प्रभाग क्रमांक 9 ड मधील महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार ऍडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी मतदारांच्या गाठीभेटींवर भर दिला असून त्यांना मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. सोमवारी त्यांनी कर्णिकनगर, पद्मनगर भागात पदयात्रा काढून प्रचार करत मतदारांना मशाल चिन्हावर मतदान करण्याचं आवाहन केलं. दरम्यान ऍडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना कर्णिकनगर भागातील नागरिकांशी माझा अनेक वर्षांपासून संपर्क असून या भागातील नागरिक मलाच मत देतील असंही ते म्हणाले.
आज आमचा नेहमीचाच बालेकिल्ला, जिथं माझी मायभूमी, कर्मभूमी आणि सगळंच अस्तित्व माझं ज्या ठिकाणी आहे त्या कर्णिक नगरमध्ये पावन गणपतीचा आशीर्वाद घेऊन आम्ही आज प्रचाराला लागलो. चारही उमेदवार, <clears throat> मी स्वतः ऍडव्होकेट सुरेश गायकवाड, त्यानंतर बंडपट्टे काँग्रेसचे, त्यानंतर आडम मास्तर कम्युनिस्ट पक्षाच्या सन्माननीय अरुणा आडम आणि गीता वासम, आम्ही सगळ्यांनी घरोघरी जाऊन प्रत्येकाची विचारपूस करत, प्रत्येकाच्या अडचणी विचारात घेऊन प्रत्येकाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. खूप तळमळीनं लोक सांगत होते की आपल्या घरातली माणसं, आपल्या हक्काची माणसं निवडून द्यायला हवीत, असं सगळेजण आवर्जून आम्हाला सांगायचे. तुम्ही स्थानिक आहात, वकील आहात, आमचे प्रश्न निश्चितपणानं महापालिकेत जातील आणि आमच्या रूपात तिथं महापालिकेत आमचा आवाज घुमेल असं प्रत्येकाला वाटत होतं. त्यांच्या नजरेवरून, त्यांच्या देहबोलीवरून निश्चितपणानं मला खात्री वाटते की हा सगळा बालेकिल्ला आजही शिवसेना उपनेत्या सन्माननीय अस्मिता गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे हा बालेकिल्ला आजही टिकून आहे.